मी श्याम पाटील आपण बघत आहात देवाजवत न्यूज आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे प्रागतिक शिक्षक मंडळ संचालित प्रागतिक खासगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक अत्याधुनिक संगणक लॅब सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा प्रशस्त शैक्षणिक परिसर सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सुविधांनी युक्त असे प्रागतिक खासगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद जर तुम्ही दहावी आणि बारावी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा काय तो करेल करून घ्या तुमच्या तुमच्या पण आरोग्याला अपायकारक आहे ते तुमच्या पण आरोग्याला अपायकारक आहे आपण आपल्या घरामध्ये कधीच घाण करत नाही तो आपलं घरच आहे म्हणजे तुम्ही तुमचं दुकान आहे दुकानाच्या समोर रस्त्यावरती घाण पडले ठेवलं तुमचं काम आहे नाही तर मग आता उचलून ठेवल्यानंतर परत इथं घाण न हे सुद्धा काम आहे हे पण तुमचंच काम आहे त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवायच्या दुसरा विषय म्हणजे ज्यांचे ज्यांचे ट्रान्सपोर्ट अधिकृत आहेत त्यांनी त्यांचे लायसन्स जे आहे आमच्या गोटणीवाल्याकडे जमा करून घ्यायचे आहे किंवा आमचं लायसन्स अधिकृत आहे तुम्हाला कुणी लायसन्स दिलं कधी दिलं कधीपर्यंत दिलेलं आहे तुम्हाला लायसन्सला कोण परवानगी देते याच्यामध्ये कुठं परवानगी भेटेल तुमच्या लायसन्सला कोण परवानगी देते कोणाचा आहे तुमचं असेल अधिकृत लायसन राज्यानं चेक करते नाही कोणी दिलेलं आहे कलेक्टर पॉवरनं दिलेलं आहे किंवा आपल्या कुठल्या डिपार्टमेंटकडनं तुम्हाला लायसन्स भेटेल व्यावसायिक सबसेडी पुन्हा व्यावसायिक तर्फ व्यावसायिक व्यावसायिक करा आहे ना अच्छा शॉपेटलाय सांगता नगरपालिका देते नाही आठवड्यात फक्त मराठा सोबं झालेलं आहे मग मी आठवची कारवाई करणार आणि आरटी ची दंड असे दोन हजार पाच हजार राहत नाही चे दंड पन्नास हजार लाख रुपयाचे राहतात तुम्हाला माहित असते आठवचे दंड एकदम मोठे मोठे असतात बरं का त्यामुळे या गोष्टीचं बारा आपण ठेवायचं आहे एक पहिली गोष्ट प्राधान्याने गोष्ट कुठली करायची रस्त्यावरती कुठलेही वाहन लागतात ट्रान्सपोर्टन रस्त्यावरती वाहन कधी आणि जर एखादा कधी गुन्हा म्हणजे अपघात बिपघात झाला त्या वाहनामुळे तर तो वाहन ते ते मालक तर त्याच्यामध्ये वाहन चालक मालक तर आरोपी आहेत परंतु त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं बाबा आम्ही सांगून सुद्धा आम्ही सूचना देऊन सुद्धा तुम्ही दुर्लक्ष कर म्हणून तुम्ही पण त्याच्यामध्ये आम्ही एकशे बीन पण असाल तुम्हाला स्पष्ट आदेश आहे आता पण तुम्ही कोणालाही त्रास दिला नाही किंवा तुम्हाला ह्या गोष्टी सांगितलेल्या नाही तुमचं गाव आहे हे मा गाव माझं नाही आहे माझी ही कर्मभूमी आहे मला कशा माझी जन्मभूमी नाही आहे मला इथं काम करायचं आहे मी काही एक वर्ष काम करणार निघून जाणार तुमच्या गावात तुम्हालाच राहणार आहे त्यामुळे ते तुमचं काम आहे गावातलं वातावरण खराब न होऊ देणे तुमचं काम आहे बरोबर ना आता याच्यामध्ये असं नाही आहे काय की बाबा त्या व्यवसायामध्ये फक्त हिंदू समाज आहे किंवा मुस्लिम समाज आहे सगळे मिक्स मिक्स आहेत ना सर्व सर्व सगळे व्यवसाय कोणी पण करू शकतो आपल्या याच्यामध्ये पण मग जर व्यवसायामुळे जर त्याला धार्मिक रूप कधी येत असेल गावामध्ये वातावरण कधी खराब होत असेल तर मग मी कोणाला सोडणार नाही आलं का लक्षात मी कोणालाही सोडणार नाही त्यामुळे ह्या ज्या सूचना आहेत त्या सूचना सगळ्यांना आहे ज्या आलेले नाही आहेत त्यांना पण तुम्ही सांगायचं सा आहे की बाबा अशा सूचना पोलीस स्टेशनकडून देण्यात आलेल्या आहे रस्त्यावरती कुठल्याही प्रकारचं वाहन उभं राहणार नाही दोन मिनटांकरता होईना ते पण थांबणार नाही दोन करता असतात ना साहेबी दोन मिनिटांमध्ये पिढी पान घुन येतो बिडी घुन येतो सिगारेट घुन येतो बिलकुल येणार नाही आणि आपले उल्हास पाटील शाळा जी आहे त्या टर्निंगला तिथून बसेस जातात त्यांच्या पण बऱ्याचशा तक्रारी आहेत की सकाळी सकाळी अशी वाहनं लाभलेली असतात की बाबा तिकडे तो बसवाला जो लहान मुलांची बस इकडे घुन येतो तर समोर तर काहीच दिसत नाही आला असेल ते टर्निंग वर जे ट्रान्सपोर्ट आहे ना ते जाऊन मयूर तो तिथला कुठला ट्रान्सपोर्ट आहे तो बघितले यांच्या गाड्या नांदेड पंजाब कोण आहे नांदेड पंजाब आल्या आले कोण आहे नांदेड पंजाब तुम्ही ना रातो माझ्या दोन वाजे तक उद्या जा तुम्हाला दस पंधरा गाडी उत्साह रोडपे महिने पुढील गाडी निघाली जातो दोबाजी को तुम्हारा तुम्हारा अगर एक्सीडेंट हो गए तो तुम उसमें भी उधर गाड़ी नहीं लगना चाहिए नहीं लगना चाहिए तुम्हारा तुमने जब ट्रांसपोर्ट का बिजनेस तो चालू किया तो तब तुमने पार्किंग होगी ना कि भाई अपनी दस की कैपेसिटी है और सौ सौ वन तुम कैसे जमा कर लिया उधर दस बाय दस का फिर देखो दस बाय दस का लिया मोबाइल लिया देखो तो, तो फिर कार्रवाई हो जाएगी फिर तुमको धंधा करना इधर आए है और पाटिल साहब तुम हमारे ठार भी कार्रवाई कर रहे हैं ये कर रहे हैं वो कर रहे हैं मैं किस लिए कार्रवाई कर रहा हूँ कायदा सुरक्षा के लिए कर रहा हूँ अगर अपनी सावधान शहर की कायदा सुरक्षा तुम्हारी ट्रकों से वजह से बिगड़ती है तो वो मैं सहन नहीं करूंगा वो मैं सहन नहीं करूंगा जो नियम है सबके लिए नियम सही है सबके लिए नियम मुझे सग नियम सारके पुणे म्हणजे मोठा मोठा वाला आहे त्यासाठी वेगळे नियम आणि छोटा ट्रान्सपोर्टवाला आहे त्याच्यासाठी वेगळे नियम असा कुठलाही कायदा नाही सगळ्यांसाठी नियम चांगले आहेत जब डायमंड्रांसपोर्ट की गाड़ी उसे डायमंड्रांसपोर्ट का सदा दंड हो दंड होना का नहीं कि डायंड ट्रांसपोर्ट मुझे एक मोटा बाबा वशील बिशिला वशीला आई बाबा किए चलती डायमंड का वसीला हमने हमारे चौकीदारों को क्लियर कर दिया और डायमंड डायमंड्रांसपोर्ट में ही बहुत चौकीदार रहते सर आप कुछ कुछ गाड़ी वाले मानती नहीं और हमारी जहाँ ट्रांसपोर्ट है वहां छोटे पाचे ट्रांसपोर्ट भी है आप उनका जायजा करो आकर कि उनके पास जगह है कि नहीं है अब दूसरे ट्रांसपोर्टर भी अंदर आगे गाड़ियाँ खड़ा कर देते हैं हम इसलिए नहीं मना करते कि भाई गाड़ी खड़े तो कर रहा है लेकिन अब आग हमने हमारे हम चौकीदारों को बोल दिया कि सिर्फ डायमंड की गाड़ी खड़ा करना अंदर और डायमंड की गाड़ी फुल हो जाए तो उसको एआई डी सी जान दो अपने गोदाम पे जान दो खड़ा तो करना नहीं और सर मैं आपसे रिक्वेस्ट कर रहा हूँ जो बागोदा से लेके तक सा आपकी हद है क्या आपको परेशानी होती है आप बिल्कुल कार में बैठो सबके कागज निकालो और वो ड्राइवर को कहना तेरे ट्रांसपोर्ट में लेके आए वहां पर ले टीके वो तो करना ही पड़ेगा अभी वो करना ही पड़ेगा चाहे वो कोई भी ड्राइवर तो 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 की गाड़ियों को पकड़ के लाए का नाम बोलते डायमंड की गाड़ी नहीं रहती है डायमंड की रहती है हमारे किसी भी गलती होती है वो ड्राइवर है ना अड़ियल भी होते हमारे भी सबके ड्राइवर हडियल रहते उनको हमारा आदमी बोलता है तो भी नहीं सुनते ये भी खड़े जाएंगे मैं भी नहीं सुनेंगे बैठे सुनते नहीं बाहर से गवाह से वातावरण इतना नहीं, तो तो आप नहीं और से है तो बाहर डायरेक्ट कार्रवाई करो तो हमी सुख रह जाएंगे कॉलोनी में किसको परेशानी हो रही है या रोड पे किसको परेशानी हो रही है हॉस्पिटल में परेशानी हो रही है किसी स्कूल में हो रही है आप अगर स्वामीनाथ नगर में आएंगे रोड तक घरों तक गाड़ियाँ डायरेक्ट कार्रवाई करता है मी कधी डायरेक्ट कारवाईला आलो असतो तर तुम्ही आम्हाला बोलले असते की साहेब आम्हाला तुम्ही सांगितलं नाही आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही सुधारलो असतो तुम्ही हा विषय केला ना माझ्यासोबत त्यामुळे आता मला कारवाईपासून कोणी रोखू शकणार नाही सगळं म्हणू शकणार नाही मला की आम्हाला सांगितलं नाही साहेब तुम्ही या सूचना सगळ्यासाठी आहे आज मी फक्त सूचना देणार नव्हत्या तुम्ही चुकी मी माझ्या पद्धतीनं कारवाई करणार म्हणजे परत तुम्हाला म्हणायला हे राहणार नाही की आम्हाला सांगितलं नाही तुम्ही आम्हाला माहित नाही किंवा हे नाही गोष्टी कमी कमी आज रोड बारिश कस बॉस सुद्धा जगिनी आहे तर कच्चे मी घेणार रोड पेडणार देते कभी, कभी होता है सर रोज नहीं होता है आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे प्रागतिक शिक्षक मंडळ संचालित प्रागतिक खासगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक अत्याधुनिक संगणक लॅब सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा प्रशस्त शैक्षणिक परिसर सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खासगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था जर तुम्ही दहावी आणि बारावी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा जगत युट्यूब चॅनल मध्ये ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे कमेंट करून प्रतिक्रिया जरूर बघत लेवा वाजत धन्यवाद